नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
मरा सकल मराठा समाजातर्फे तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी परभणी जिल्हा बंदची हाक. पाहुयात सविस्तर वृत्त. मराठा समाजाला सरसकट ओबीसी आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून आंतरवेली सराटी येथे उपोषणास बसले आहेत. मात्र शासन याची गांभीर्याने दखल घेत नाही, म्हणून गंगाखेड तालुका सकल मराठा समाजातर्फे सोमवारी दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गंगाखेड शहर व तालुका बंदचे आवाहन केले आहे. गंगाखेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक कुमार केसरकर यांना निवेदन देण्यात आले आहे. जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ व शासनाच्या निषेधार्थ सर्व शाळा, कॉलेज, बाजारपेठ, दुकाने बंद ठेवून परभणी जिल्हा कडकडीत बंदची हाक दिली आहे. तसेच या बंदला शांततेत यशस्वी करावे अशी विनंती गंगाखेड तालुका सकल मराठा समाजाने केली आहे.
गंगाखेड तालुक्याचे तालुक्याच्या वतीनं जरांगे पाटील यांच्या समर्थनात सोमवारी मार्केट बंदाची हाक देण्यात आली आहे.
पाहुयात काही क्षणचित्रे.
त्या संदर्भात सर्व समाज बांधवांनी एक लाख मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढो.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.